सापडलेली सोन्याची बोरमाळ परत, आजच्या कलियुगातील महिलेचा प्रामाणिकपणा. सलगरे तालुका मिरज येथील सुशीला गोविंद माळी यांची हरवलेली एक तोळा सोन्याची बोरमाळ आशा स्वयंसेविका अंजना कुंभार यांनी प्रामाणिकपणे परत केली आहे. अधिक माहिती अशी की सलगरे येथील आरोग्य उपकेंद्रामध्ये एक्सरे कॅम्प आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुशीला गोविंद माळी यांनी एक्सरे काढल्यानंतर त्या त्यांच्या गळ्यातील एक सोन्याची बो एक तोळ्याची बोरमाळ तिथेच विसरल्या व त्या निघून गेल्यानंतर आशा स्वयंसेविका अंजना कुंभार यांना ती बोरमाळ सापडली. काही दिवसानंतर चौकशी करून सुशीला गोविंद माळी यांची खात्री करून ती बोरमाळ प्रामाणिकपणे त्यांना परत करण्यात आली. आजच्या समाजामध्ये आशा स्वयंसेविका अविरतपणे आरोग्याच्या सेवेचं कार्य करत असतात. त्यांच्यामध्ये असणारा प्रामाणिकपणा व निस्वार्थीपणा यांच्या त्या कार्यातून दिसून आलाय. त्यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. ग्रामपंचायत सलगरे यांच्या वतीने या प्रामाणिक महिलेला बोलावून त्यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी सरपंच जयश्री पाटील, उपसरपंच रुपाली हरगे तसेच माजी सरपंच तानाजीराव पाटील, अरुण कांबळे, पिंटू निंबाळकर, रमेश चाळके, रमेश खरात, सुरेश कोष्टी, तंटामुक्तीचे अध्यक्ष अजयराव गुरुजी, सर्व आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व आरोग्य कर्मचारी इत्यादी सर्वजण उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.